भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी वाघ. पुढील प्रश्न दोन, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? पर्याय पोपट, गरुड, कबूतर, मोर. उत्तर पर्याय क्रमांक डी मोर. प्रश्न क्रमांक तीन, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? उत्तर पर्याय क्रमांक ए जनगणमन. प्रश्न क्रमांक चार, भारताच्या राष्ट्रीय चिन्हात किती सिंह आहेत? पर्याय एक, दोन, तीन, चार. उत्तर पर्याय क्रमांक डी चार. प्रश्न क्रमांक पाच, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? उत्तर पर्याय क्रमांक ए नदी डॉल्फिन. प्रश्न क्रमांक सहा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? पर्याय गुलाब, मोगरा, कमळ, लिली. उत्तर पर्याय क्रमांक सी कमळ. प्रश्न क्रमांक सात, भारताचे राष्ट्रीय दिनदर्शिका कोणते आहे? कॅलेंडर. उत्तर पर्याय क्रमांक बी साका दिनदर्शिका. पुढील प्रश्न क्रमांक आठ, भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? पर्याय वडाचे झाड, कडुलिंबाचे झाड, निलगिरी, अशोक. उत्तर पर्याय क्रमांक ए वडाचे झाड. प्रश्न क्रमांक नऊ, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? पर्याय ब्रह्मपुत्र, नर्मदा, यमुना, गंगा. उत्तर पर्याय क्रमांक डी गंगा. पुढील प्रश्न क्रमांक दहा, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? पर्याय सफरचंद, पेरू, आंबा, संत्री. उत्तर पर्याय क्रमांक सी आंबा. प्रश्न क्रमांक अकरा, भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी कोणता आहे? पर्याय हत्ती, सिंह, वाघ, घोडा. उत्तर पर्याय क्रमांक ए हत्ती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? पर्याय बटाटा, भोपळा, टोमॅटो, कांदा. उत्तर पर्याय क्रमांक बी भोपळा. प्रश्न क्रमांक तेरा, भारताचे राष्ट्रीय चलन कोणते आहे? पर्याय डॉलर, युरो, पैसा, रुपया. उत्तर पर्याय क्रमांक डी, रुपया. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. भारताचा राष्ट्रीय सरपटणारा प्राणी कोणता आहे? पर्याय अजगर, किंग कोब्रा, सरडा, मगर. उत्तर पर्याय क्रमांक बी, किंग कोब्रा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. भारत सरकारने भारतीय रुपयाचे चिन्ह र कधी स्वीकारले? उत्तर पर्याय क्रमांक ए, पंधरा जुलै दोन हजार दहा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा. भारताचे राष्ट्रगीत कोणी बनवले? उत्तर पर्याय क्रमांक डी, रवींद्रनाथ टागोर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा. भारताचे राष्ट्रीय गाणे कोणते आहे? पर्याय जनगणमन, माँ तुझे सलाम, वंदे मातरम, सारे जहां से अच्छा. उत्तर वंदे मातरम, पर्याय क्रमांक सी. पुढील प्रश्न अठरा. भारताचे राष्ट्रीय गाणे सर्वप्रथम सार्वजनिकपणे कधी गायले गेले? उत्तर पर्याय क्रमांक बी, अठराशे शहाण्णव. प्रश्न क्रमांक एकोणीस. भारताच्या राष्ट्रीय चिन्हाचा उद्देश काय आहे? उत्तर पर्याय क्रमांक डी, सत्यमेव जयते. प्रश्न क्रमांक वीस. भारताचे राष्ट्रीय गाणे कोणी बनवले? कमेंट्स करून उत्तर सांगा.